माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज भागवतात आपण कथा श्रवण केल्या, त्या कथा अभिवाचनातून परत आपण त्यांची नावं ऐकूया. एकूण 12 स्कंद. भागवत महात्म्य यात आपण काय बघितले? ईश्वराचे स्वरूप, भागवताचे आगळेपण, भागवताची रचना, भागवताचा महिमा, आत्मदेव ब्राह्मणाची कथा. प्रथम स्कंदात परमेश्वराचे 24 अवतार, नारदाचे चरित्र, सूर्योपासना, धर्मराजाची कथा, परीक्षित राजाची कथा, कली महात्म्य, परीक्षित राजाचा शाप, पश्चाताप दग्न परीक्षित. द्वितीय स्कंदात आपण 5 प्रकारची शुद्धी, चतुश्लोकी भागवत. तृतीय स्कंदात मांडव्य ऋषींची कथा, सृष्टीची उत्पत्ती, कश्यप ऋषींची कथा. चतुर्थ स्कंद प्रास्ताविक, पहिल्या 3 स्कंदांचा सारांश. 4 पुरुषार्थ, सर्वाभूती सद्भाव, दक्ष प्रजापती आणि शंकर, शरीर पंचायतन, अधर्माचे वंशज, ध्रुवबाळाची कथा, ध्रुवबाळाचे वंशज, मी कोण, सोने चांदी आम्हा मृतिके समान. पंचम स्कंद ऋषभदेवाची कथा, भरतराजाची कथा, जडभरताची कथा. षष्टम स्कंद एक तत्व नाम दृढ झाले मन, वृत्रासुराचा जन्म, पुंडलिका भेटी परब्रह्म आले, 2 ओंडक्यांची होते सागरात भेट. सप्तम स्कंद प्रल्हादाची कथा, गुरुवीन कोण दाखवील वाट, सगुण निर्गुण दोन्ही ऐकू रे, मिश्र भावना. अष्टम स्कंद गजेंद्र मोक्ष, समुद्र मंथनाची कथा, वामन अवताराची कथा, मनु आणि जल प्रलय. नवम स्कंद सत्यव्रत मनुराजाचा वंशज, अमरीश राजाची कथा, सौभरी ऋषींची कथा, गंगावतराची कथा, दशरथ राजाची कथा, राम जन्मला ग सखे राम जन्मला, रामसीता वनवासा चालली, वाली वदना खलनिर्दालन, रामकथेचा भावार्थ, ययाती आणि काम, यदुवंशाची कथा. दशमस्कंद पूर्वार्ध हरिहराची भेट, पुतना वध, शकटासुराचा वध, तृणाव्रताचा वध, श्रीकृष्णाच्या बाललीला, दामोदर लीला, सुकिया माळिनीची कथा, अघासुराचा वध, ब्रह्मदेवाला मायेचे दर्शन, धेनुकासुराचा वध, कालिया मर्दन, वेणुगीताची महती, गोवर्धन लीला, रासक्रीडा, वृत्त अवृत्त साधूंची कथा, कृष्ण गोपींचा संवाद, गोपी गीत, विद्याधर सुदर्शनाची कथा, अक्रूराचे गोकुळी प्रस्थान, कृष्णाचे मथुरेत आगमन, कंसवध, श्रीकृष्णाचा विद्याभ्यास, मथुरेत उद्धवाचे आगमन, नंद यशोदेचा विलाप, उद्धवाचे गोकुळी आगमन, उद्धवाचे गर्भहरण. दशमस्कंद उत्तरार्धमध्ये श्रीकृष्णाचे द्वारकेमध्ये आगमन, रुक्मिणीचे गर्भहरण, उषा अनिरुद्ध विवाह कथा, नारदाची फजिती, भगवंताची दिनचर्या, पांडवांचा राजसूय यज्ञ, सुदामाची कथा. एकादश स्कंद यादव कुळाचा नाश, योगेश्वर निमिराजाचा संवाद, उद्धव कृष्ण संवाद, बंधन मोक्ष. द्वादश स्कंद कलियुग फलश्रुती. आणि याप्रमाणे आपण भागवतात कथा श्रवण केल्या. जर तुमच्याकडनं कुठले भाग राहिले असतील म्हणूनच तुम्हाला डोंगरे महाराज भागवत रस लिंक पाठवते. हरये नमा हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. मंदारमूले वदनाभिरामं बिंबाधरे पूरितवेणुनादं गो गोपी गोपी जनमध्य संस्थं गोविंद दामोदर माधवेति, गोविंद दामोदर माधवेति. श्रीकृष्ण शरणं मम, श्रीकृष्ण शरणं मम, श्रीकृष्ण शरणं मम.